सोलापुरात अबू आझमी यांच्या वक्तव्यावर शिवप्रेमी आक्रमक झाले असून शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती मंडळाच्या वतीने राम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांची प्रतिकात्मक तिरडी काढत निदर्शने करण्यात आली आहेत. अनवळ येथील कैलास बोराडे यांना चटके दिल्याप्रकरणी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. दरम्यान यातील आणखी एक आरोपी आणि उबाठा गटाचा भोकरदन तालुकाध्यक्ष नवनाथ दौंड अजूनही फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेविषयी केलेल्या वक्तव्याचा ठाकरे गटाकडून निषेध नोंदवण्यात येतोय. तर सोलापुरातील बार्शी तालुक्यातील वैरागच्या संतनाथ सहकारी साखर कारखान्यात भीषण आग लागली. मात्र सुदैवाने गेल्या अनेक दिवसांपासून कारखाना बंद अवस्थेत असल्याने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहे, त्यामुळे गोळवलकर गुरुजी यांच्या नावाने बदनामी करणाऱ्यांना शोधून काढून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येते. प्रलंबित मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्यानं राज्य सरकार कर्मचारी शिक्षकांनी आज धुळ्यात सत्याग्रह आंदोलन केले. तर या आंदोलनातून कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत त्यांच्या भावना शासनाकडे पोहोचवल्यात. जालन्यातील रामनगर सहकारी कारखान्याच्या जमिनीवरून जालना नांदेड समृद्धी महामार्ग नेण्यास शेतकऱ्यांच्या कृती समितीकडून विरोध दर्शवण्यात येतोय. वाढत्या तापमानामुळेच नागरिकांकडून फळांच्या मागणीत वाढ झाली असून यावर्षी चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी टरबूजाची लागवड केली आहे. तर आता मोठ्या प्रमाणात टरबूज काढणीला सुरुवात झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यात वातावरण खराब होऊन दोन समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज पोस्ट सोशल मीडियावर टाकणाऱ्या युवकावर गुन्हा दाखल करण्यात येईल अशी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले. श्रीरामपूर इथे वृद्ध महिलेच्या घरावर दरोडा घालणाऱ्या टोळीतील आरोपी जेरबंद करण्यात आले असून आरोपीकडून गुन्ह्यातील मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. नवी मुंबईतील शिरवणे गावातील मिनी महल लॉजवर महिला तरुणीचा मृतदेह सापडला असून सोबत असलेला तरुण रात्रीस फरार झाला, तर नशेत असताना ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी कारवाई करत सराईत रिक्षा चोरट्याला बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून 4 रिक्षा जप्त केल्यात. महेंद्र थोरवे यांचा औरंगकृत्य गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये टेबलवर नाचताना महाराष्ट्राने बघितलं आहे अशी टीका आनंद परांजपे यांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरच्या निषेधार्थ आज कोल्हापुरात इंडिया आघाडी आणि शिवप्रेमी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. खोपोली नगर परिषदेवर लवेज, चिंचवली शेकीन, श्रीरामनगर, उदयविहार, सरस्वतीनगर, DP road ग्रामस्थांनी एकत्र येत डम्पिंग ग्राउंड आरक्षण हटाव मोहीम राबवत मोर्चा काढत खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन दिलंय.
कात्रजच्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयात आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पर्यटकांची गर्दी वाढली असून प्राणी संग्रहालयात जवळपास 400 प्राणी आहेत. या सर्व प्राण्यांचं उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी कूलर, वॉटर फोगर्स आणि पाण्याचे हौद अशी व्यवस्था करण्यात आली आहे. कारने शिरपूरहून धुळ्याकडे येत असताना महामार्गावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गावठी कट्टे बाळगणाऱ्या धाराशिव जिल्ह्यातील 3 सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून 2 गावठी कट्ट्यांसह जिवंत काडतुसेसह 4 मोबाईल आणि कार असा एकूण 9 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या तामसा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. बांगलादेशी रोहिंग्यांचे बनावट जन्म दाखले दिल्याप्रकरणी किरीट सोमय्या यांनी पोलिसांना तब्बल 468 पानांचे पुरावे दिलेत. शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी अनेक भक्त लीन होत असतात आणि आज रॉयल चॅलेंजर्स बँगलोर IPL संघाचा खेळाडू रजत शर्मा यांनी शिर्डीत येऊन श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना तात्काळ फाशी झाली पाहिजे. मास्टर माइंड धनंजय मुंडे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक झाली पाहिजे. या मागणीसाठी पंढरपुरात संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देऊन आंदोलन करण्यात आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी बार्शी तालुक्यातील आगळगावमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला असून यामध्ये सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकानं सकाळपासूनच बंद ठेवून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलाय. 65 इमारतीचे प्रकरण शासनाकडे आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे की आम्ही या जनतेच्या पाठीशी आहोत, असं वक्तव्य श्रीकांत शिंदे यांनी केलंय. रायगड जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या 300 खाटांच्या नवीन आंतररुग्ण इमारतीचे भूमिपूजन करण्यात आलं असून नव्या इमारतीस 105.49 कोटी निधीस प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. 65 बेकायदा इमारत प्रकरणी खोट्या कागदपत्रांवर केलेल्या सह्यांची फॉरेन्सिक टेस्ट करा अशी मागणी दीपेश म्हात्रेंकडून करण्यात आली आहे. भैयाजी जोशी यांनी त्यांच्या वक्तव्याचं स्पष्टीकरण दिलं आहे, त्यामुळे विरोधकांनी राजकारण करणं थांबावं असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. थुंकण्यावरून बिअर बारमध्ये खटके उडाले असून या खटक्यांचं रूपांतर थेट हाणामारीत होऊन सरपंचाला भर रस्त्यात मारहाण केली गेली आहे. तर या प्रकरणात पोलिसांनी 2 मुख्य आरोपींना ताब्यात घेतलंय. यवतमाळ इथे भव्य कृषी प्रदर्शनाचे महाराष्ट्राचे मृदा आणि संरक्षण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलंय. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांचे फोटो शौचालयात लावून नाशिकमध्ये संभाजी ब्रिगेडकडून अनोखं आंदोलन करण्यात आलंय. तर या होत्या 36 जिल्ह्यांतील 36 महत्त्वाच्या बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.